पडला पडला पडला.
सोबत समजलं? शी घाणेरडा. मला नाही वाटलं होतं तू गुटखा बिटका खातो. मला नाही ठेवायचं अजून तुझ्या.
नमस्कार मित्रांनो, मी Prasad Mestry तुमचं आजच्या VLOGमध्ये स्वागत करतोय. तर आज आपल्याला आहे घाटकोपर म्युझिशियनचा शो आहे आणि माझ्या मागे बसलाय तो रेहान आहे. काय करतो हा हा आपला इंस्टाग्रामवरती म्हणजे एक फॅन, म्हणजे समजा आपल्या फॅमिलीमधलाच आहे. तर तो पण त्याला पण यायचं तर मागे लागला, तर त्याला आम्ही घेऊन चाललो शोवरती. तर आता वाजलेले आहेत आठ आणि मी आता कामावरून जस्ट आलेलो. आता भटवडीत अमन पण आला, त्याला भेटतो तर भेटू, आधी बघूया भेटतो की नाही ते. आणि आपल्याला खूप लेट पण झालेलं आहे, कारण मी कामावरून येतो, सगळ्यांना माहिती आहे ब्लॉग माझा आठ नंतर जे सगळे शूट केलेत मी. तर तुम्हाला डायरेक्ट मी आता लोकेशनवर जाऊन भेटतो. पहिला बघतो मी अमन आहे की नाही, पहिला कन्फर्म तिकडे आहे की तो वाजवायला तर आला असेल, पण त्याला कन्फर्म भेटतोय की नाही ते बघूया. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तोपर्यंत जाऊया आपण पुढे. चला तर मित्रांनो, तो आता वाजवण्यामध्ये दंग आहे, म्हणजे त्यांनी आत्ता जस्ट आम्ही गेलो तर फर्स्ट सॉन्ग त्यांनी चालू केला, तुम्ही ऐकत असाल. तर मी त्याला काय भेटलो नाही, फक्त हात वगैरे दाखवला, नॉर्मल मी व्हिडिओ काढले थोडीशी दाखवण्यासाठी की अमन आलाय करून. तर आता आपण चाललो आपल्या ऑर्डरवरती, तर डायरेक्ट तुम्हाला आता लोकेशनला जाऊन भेटतो. चला मी आपण लोकेशनला पोहोचलेलो आहे आणि गेली ऑर्डर आपण इथेच वाजवली बघ इथे, आणि ही सरळ पुढे इथे कुठेतरी तर आपण पोहोचलेलो आहे. आणि माझ्यावर ऋषभ आहे. ऋषभ आहे कर, हा नाव काय तुझं? काय ऋषभ. आता इथेच कुठेतरी गल्लीत ऑर्डर आहे. मला बोलला साई लाईट आहे तिकडे बघ, लाईट पकड. आवाज तरी किधर चालू झालंय, ऑर्डर चालू झालेली आपली. इथे काय अंधार आहे दिसणार. पोहोचलो आपण, भेटलो आपल्या फायनली. हे बघा इथे
चलिए शुरू करते हैं।
One hour later.
फुल मस्ती चालू आहे. पडला पडला पडला.
ए काय रे पोराला काय करतो रे?
बोल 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 ना बोल ना बोल ना. आता आवाज काढणार तो हा होता. कुठे गेला? बघा बघा गचपट. कुत्रे मागे लागतात इथे, कुत्रे मागे लागतात.
लवलाई माझी.
कुत्रे आले, कुत्रे आले, कुत्रे आले. ऑर्डर झाली नाही अजून, कोण नाचत नव्हतं म्हणून आम्ही जरा वेळ बंद केलंय. आता पोरांची मस्ती चालू आहे, आता बघूया.
भैया भैया बचाव.
ओरडू नको रे, ओरड नाही का सर. घेतलाय घेतलाय, वाचायला घेतलाय. तू ये ना, तुला रोज घेतो ब्लॉग मध्ये. आता यांची मस्ती चालू आहे, तर डायरेक्ट तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा फक्त तुम्ही.
खाली परत ड्रेस शिवायचा पटियाला.
<laughs> गुड्ड्या, मला डेअरिंग करायची आहे, तुला ब्लॉगमध्ये त्या कुत्र्यांच्या इथे जायचंय. एक अरे काय खाल्लं रे तू?
गुटखा.
गजब बेइज्जती है।
शी खाण्याला पोरगा.
हा दाखव आकर.
गुटखा खातोस काय रे तू? मला नाही राहायचं तुझ्यासोबत, समजलं? शी घाणेरडा.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को.
नाही वाटलं होतं तू गुटखा बिटखा खातो. मला नाही ठेवायचं आता तुझ्याबरोबर. ब्रेकअप करणार आहे.
A few moments later.
चला आता आपलं अर्धा तासानंतर चालू करायला सांगितलं, वाजवायला सांगितलं. तर आता आपण चाललोय वाजवायला. तिर्री भाऊ, तिर्री बा, उतर बाबू. माझा भाचा पण आला. हाय कर. हाय मामा, मामा. चल उतर, हळू उतर. हा, आता आपण चाललोय वाजवताना, डायरेक्ट वाजवताना भेटतो आपण.
Thank you. संपलेली आपली ऑर्डर आता. तर आपला आजचा शो कसा झाला ते पण सांगा. डोडो पण कामावरून लेट आलेला आणि गुड्ड्या पण. आणि हा बघा ह्याचा सेकंड ब्लॉक काढायचा येते रे, काय खोटं सेकंड ब्लॉक काढायचा ना दाखव.
लेट आलो ना थोडा.
हा तुझ्या चॅनलचं नाव काय?
श्लोक कदम ब्लॉग
मग ब्लॉग काढलायस की नाही?
काढलाय पाहिजे.
दाखव.
रत्नागिरी
हे का आत्ताचा?
आत्ताचा नाही काढला.
आत्ताचा खोटं बोला. त्यांनी ताशा मला त्याकडून निघत नाही कमरेतून. थांबा.
अबे ताशाची रशीद नव्हती निघत, माझी फिंगरी पास आली.
कंबर छत्तीसची. तर मी तुम्हाला थोडा वेळ भेटतो सामान इन्स्ट्रुमेंट वगैरे काढून. चला तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललो आमच्या घरी. बघू शकतात घामाघूम वाजवलं आम्ही जास्त आणि भिजलो आम्ही.
त्याच्यापेक्षा जास्त.
हा हे भाई इथं कुत्री आहे इथं, ये मी नाही ते चावता ते डायरेक्ट भाई.
अरे चल चल.
तर भावा हे कुत्रे चावतात, मगाशी लेखाला चावला असता. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्याला आता उद्या पण शो आहे, उद्या चेंबूरला आहे आणि परवा असेल पाहिजे वरात, तर ते पण ब्लॉग बघा. आणि आता माझ्यासमोर चंदू आता आहे फुल, बघ रे इथे. हा त्याला कसं माहिती यायचं असतं, फेमस व्हायचं असतं माझ्यामुळे.
फेमस.
हां तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत टाटा बाय बाय.